मित्रांनो, आपल्याला हा नंदी दिसतोय आणि ही आज ढाल दिसते. आज ढाल मिळवलेली आणि फायनलचा गुलाल मिळवलेला आहे.
बैल बरोबर.
आज कुठल्या गावचा नंदी आहे विचारूया. आता मला काय आलं, हे फौजी आहे ती. कुठल्या गावचा आहे फौजी तुम्ही?
नंदी विशाल फौजी हिंगणगाव बुद्रुक, आकाश फौजी तारुक ह्यांचा नंदी आहे आणि 1616 कंपनी कुसूर ह्या तिघांचा पण नंदी आहे.
काय नाव आहे त्याचं?
हे आता दुसरा आहे, त्याचं रुद्रा नाव आहे. रुद्रा 1616.
मग आता तुम्ही फौजी आहात आणि हा बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय, आता देशाची संरक्षण करताय, सेवा करताय आणि ह्यो मातीतला रांगडा खेळ, काय वाटतं इकडे ह्या खेळात आल्यावर?
एकच म्हणायचं आहे, देश सेवा आणि गोसेवा ह्याच्यामुळे या नंदीचा नाद लागलाय. बाकी अजून खोंड घेऊन अजून वर्ष पण झालं नाही, पण जाईल त्या मैदानात आमचं कधीच बैलांना आम्हाला हे केलं नाही. बैल म्हणजे आता पहिल्यांदाच या नादात आलोय, पहिल्यांदाच खोंड घेतलाय, पण खोंडांना जीवापाड आम्हाला हे केलंय. एवढा खोंडाचा तर एवढा संघर्ष आहे ना, खोंड आदतमध्ये होता, लंपी झाला, लंपीत पाक मारायला झाला होता खोंड, पाक म्हणजे रक्त हागत होता खोंड, एवढं त्याचं हे झालं होतं. पण त्यातनं उठून पण दात लावून हे केलं. आणि ही आता बैल पाळतोय म्हणजे 1616 कंपनी कुसूर विशाल फौजी हिंगणगाव बुद्रुक ह्यांचं एवढा मोल आहे ना, त्यांच्यामुळेच हे आतापर्यंत एवढा हे पळालाय. हे आता ही पोरं आहेत ना, सगळी आहेत, कुसूरची पोरं आहेत, तारुकची आहेत,
मी नाही सोडत, तुम्ही बोला.
ह्या एवढे पोरांनी हे केलंय ना, खोंड पाक शून्यातनं खोंडाला वर काढलंय. का आपल्याला म्हणजे पहिल्यांदा एवढा नाद एवढा हे नव्हताच खोंड, डायरेक्ट खोंड घेऊनच या नादात पळालोय, असं नाही की बाबा ही. आणि घरात या गया आहेत, खिलार गया, त्यांचाच आशीर्वाद आहे आम्हाला, बाकी आमचं ठीक आहे सगळं.
मित्रांनो बघा, खिलार गायचा आशीर्वाद म्हणलं की सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या त्या. आता पैलवान आहे ती, पैलवान तुमची नाही ही गाडी ज्यावेळेस पाहिली ना त्यावेळेस काहीतरी वेगळं चित्र पाहायला भेटलं कायम.
हो, कायम भेटतंय. आणि राहिला विषय, मी फोन केला गौरव शेठ आमचे, विशाल फौजी, पहिलंच मैदान होतं हे आपलं पळशी स्टेशनचं, पहिलं आकाश ताते साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त ते मी फोन केला, या इथं आपण गाडी पळवूया. पण तिथं ही गाडीनं एक नंबर केला चांगल्या गाड्यात पळून. आणि आमची ज्यावेळेस सिकंदरची गाडी न रुद्राची गाडी पळती त्यावेळेस आमची गाडी जाईल तिथं फायनलला राहते. आणि हा इतिहास आहे 2-3 मैदान.
आता तुम्ही जुने बैलगाडा मालक आहे, काय वाटतं त्याच्या पळाचं वैशिष्ट्य आणि वेगळं पण?
नाही, बैल पळतोय, बैलाची काय अडचण नाही. दुसरा खोंड आहे पण चांगलाच खोंड पळतोय. आता चालू गडीला बैल चांगलाच पळतोय, त्यामुळे काय अडचण नाही, जाईल तिथे गोलालाच पात्र होतोय. आणि पळतोय म्हणून तर तो आता गाजतोय, असा विषय.
बरोबर.
आणि असं काय कोण उठून सुटून कष्ट केल्याशिवाय काय होत नाही. की पोरं 16 कंपनी कुसूर कुसूर करतात, विशाल फौजी, आकाश फौजी यांचं सहकार्य लय मोलाचं आहे, म्हणून आता बैल एवढा नावाला चर्चेला आहे, असा विषय.
आता ही ढाल धरलेली आहे आणि ढालीचं भरपूर ह्या महत्व आहे. काय वाटतं हातात ज्यावेळेस ढाल येते त्यावेळेस?
या ढालीसाठी भरपूर संघर्ष आहे आणि ह्या गुलालासाठी संघर्ष केलाय आम्ही. खोंड आमचा 4 महिने आजारातच होता. दात लावल्यानंतर खोंडाची अशी अवस्था होती की खोंड वाचल का जगल का वाचल या परिस्थितीत खोंड होता. त्यानंतर फौजींचं, आमच्या विशाल फौजी, आकाश फौजी, सूरज फौजी यांनी धीर सोडला नाही. खोंड आम्ही परत तयार केला आणि त्याच ताकदीनं आम्ही 4 महिने थांबलो. आमचा बॅडपॅच होता, आम्ही 4 महिने अक्षरशः थांबलो. त्याच्यानंतर खोंड बाहेर काढला. अवघ्या दुसऱ्या मैदानात आम्ही सचिन भाऊच्या सिकंदरवर 1 नंबर केला. आणि आता या चालू महिन्यात खोंडाचे 3 ते 4 फायनल आहेत. चांगला खोंड पळतोय, उजवा खांद बाहेरनं आतनं खोंड एक नंबरच पळतोय, काय विषयच नाही.
खरं आहे मित्रांनो, संघर्षाचा काळ.
हे आता आमचं दोनच ड्रायव्हर आहेत, आकाश आकाश आंबावड्याचा आणि आपला शंभू वाघावचा. ही आपलं दोन ड्रायव्हर आहेत ना, असं ड्रायव्हर आहेत ना, एवढी माणसं आम्हाला चांगली भेटत ना, आकाश ड्रायव्हर आणि शंभू वाघावचा. त्यांच्यामुळे त्यांचं तर एवढंच सहकार्य आहे ना. काय झालं थोडं जर आमच्याकडनं काय चूक व्हायला लागली ना, तर एवढी मोठी सहकार्य आहे ना या दोघांचं, आकाश आंबावड्याचा आणि शंभू वाघावचा, लय मोठं सहकार्य आहे यांचं. ड्रायव्हर ही दोघंच आहेत, हे दोघांनी एवढा खोंड पळतो ना बासच. आणि ती आपल्या खोंडासाठी आमच्यासाठी का नाही दोघं पण एवढं करू शकतात ना. एकदम असं जीवाभावाचं या बैलगाडीतनं शिकवलं आम्हाला की दुस्ती कशी असती. दोनच आहेत आमच्याकडे, चारच आहेत, पण आमचं जीत असू दे, आमची संघर्ष असू दे, काय पण असू दे, ही म्हणजे 4-5 जण आहेत ना आमच्यासाठी कधी पण आणि कुठं पण उभं राहणार.
आता आज डोळे भरून आले आनंदाने.
डोळे म्हणजे काय आहे आता तुम्हाला सांगायचं
काल फौजी आले
संघर्ष.
का?
आणि फौजी लास्ट टाइम गेले, ज्या दिवशी निघालेत त्या दिवशी खोंडांना नाराज केलं नाही, एक नंबर केला सचिन भाऊच्या सिकंदरबर. आणि फौजीने आम्ही 1 वाजता कराडमधनं घालवलं 1 वाजता. आणि काल फौजी आले ती आणि आज वासरांना करून दावलं की जेव्हा जेव्हा फौजी येणार तेव्हा तेव्हा आम्ही गुलाला फौजींना नाराज करणार नाही.
महत्वाचा विषय सांगतो, सिकंदर आणि रुद्राच्या गाडीने एक नंबर केला त्यावेळेस फौजींना दुटीवर जायचं होतं.
त्याच दिवशी.
फौजींनी मला शब्द सांगितला की भैया आपली आज गाडी राहील का? तर मला म्हटले भैया माझ्या खिशात 1 रुपया नाही. फौजी असून सुद्धा नादा पाय पोरांचा खर्च काय.
आकाश.
आणि त्या दिवशी संध्याकाळी बैलांनी एक नंबर करून त्यांना पैसे दिले आणि दुटीवर गेला. अजून काय पाहिजे नंदीकडून? आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला माणसांना कळलं पाहिजे की आपला वारसा आहे तो जपून ठेवला पाहिजे. आणि बैल म्हणजे असं काय, नंदी म्हणजे असं म्हणून चालत नाही, घरातला आपल्या माझ्या मुलागत आम्ही सगळी सांभाळतो, त्यामुळं नंदी हा आपला म्हणजे घरातलाच असं मानलं पाहिजे.
आकाश आकाश. आणि महत्वाचं म्हणजे माझा माझा भाऊ पण आर्मीत आहे, सूरज बिसे. आम्ही दोघं भाऊ भाऊ आहेत. ह्याचा भाऊ गणेश आणि गौरव आणि ह्याचा भाऊ शैलेश आणि चिनू. आता आमची एवढी भावा भावांची एवढी दोस्ती नाही, पण ही गौरव आणि गणेश आणि शैलेशचा एवढा, शैलेशमुळे आता ह्यो बैल आहे का नाही ते माझ्या शैलेशमुळे आहे.
बैल मारी थांब, सोडू नको.
शैलेशसाठी आहे ना जिंदगी मी करू शकतो. शैलेशमुळे आता ह्यो बैल घेतला म्हणजे शैलेश आणि गणेशमुळे घेतलाय बैल. आता
खरं आहे मित्रांनो, बघा आज त्यांचे डोळं भरून आले, हुंदकायला लागला म्हणजे असा आला नाही, कारण भरपूर कष्ट केले. आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम असाच त्यांना गुलाल मिळेल. धन्यवाद.